सावधान, वाढत्या वणव्यांमुळे जैवविविधता संकटात. एक झाड वर्षाला 75,000 रुपयांची पर्यावरणाला मदत करत असतं. हे झाड 100 वर्ष जगलं तर 75 लाख रुपयांची मदत करतं, असं मत सर्वोच्च न्यायालयाने नोंदवलं आहे. सध्या अनेक ठिकाणी लागणाऱ्या वणव्यामध्ये गवताबरोबरच अशी असंख्य झाडेही जळून खाक होत आहेत. केवळ सातारा जिल्ह्यातच गतवर्षी जवळपास 158 ठिकाणी जंगली भागांमध्ये वणवे लागल्याची आकडेवारी आहे. दिवाळीचा काळ संपल्यानंतर नोव्हेंबर, डिसेंबर पासून अनेक ठिकाणी वणवे लागण्याच्या घटना या घडू लागल्या आहेत. काही वणवे हे खाजगी जागेमध्ये आहेत किंवा वन विभागाच्या हद्दीमध्ये आहेत. मातीचा थर कमी असल्यामुळे गवत हे लवकर सुकतं. वाळलेल्या गवतामुळे हे वणवे लागतात. आपल्याकडे नैसर्गिक वणवे अजिबात लागत नाहीत. नैसर्गिक वणवे शीत कटिबंध प्रदेशामध्ये हे लागू शकतात. फांद्या एकमेकांवर घासून हे वणवे लागतात. आपल्याकडे वाळलेले गवत हे वणव्यांसाठी पोषक ठरतं. हे वणवे लागण्यापाठीमागे जळती विडी, काडी, सिगारेट बेदराकपणे फेकून दिल्याने वणवे लागण्याच्या घटना घडतात, तर काही ठिकाणी गवत जाळण्याचा प्रकारही होत असल्याचे निदर्शनास येत आहे. वाळलेले गवत पेटवून द्यायचे, जेणेकरून पुढच्या वर्षी अधिक चांगल्या पद्धतीने गवत उगवावे आणि हा हेतूने वणवे लावले जातात. गवत जाळल्यामुळे पुढच्या वर्षी चांगले उगवेल असा कोणताच शास्त्रीय आधार नसल्याचे यातील तज्ज्ञ सांगतात. वणव्यामुळे पर्यावरणाची अपरिमित हानी होते, ज्याचा थेट परिणाम मानवी जीवनावर होतो. ही गोष्ट गांभीर्याने घेतली जात नाही. वणव्याच्या आगीमध्ये अनेक दुर्मिळ वनस्पती तसेच अन्य वनस्पती, जीवजंतू जळून खाक होतात. निसर्गाच्या परिसंस्थेतील जैवविविधता एका अर्थाने नष्ट होते. अनेक वेळा सरपटणाऱ्या प्राण्यांसह काही प्राणी कायमचे नष्ट होतात. अनेक वन्यजीव जळून मरतात, स्थलांतरित होतात. नैसर्गिक अधिवासी नष्ट होण्याचा धोकाही असतो. काही प्रजाती धोक्यामध्ये येऊ शकतात. जमिनीमध्ये असणारे उपयुक्त जीवाणू आणि सूक्ष्मजीवही यामध्ये कायमचे नष्ट होऊन याचा परिणाम जमिनीच्या सुपीकतेवर होतो. साहजिकच सकस अन्नाच्या उत्पादनावर याचा परिणाम होत आहे. आपण शहरामध्ये कचरा जाळू नका, मोठ्या प्रमाणामध्ये धूर आणि कार्बन डायऑक्साईड हवेमध्ये मिसळतो आणि हवा प्रदूषण वाढतं असे सांगतात. त्यासाठी कायदाही केला आहे. तीच गोष्ट या वणव्यांमुळे होत असते. कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण वाढल्याने तापमान वाढतेच, शिवाय त्याचे परिणाम सर्वांना भोगावे लागत आहेत. आत्ताच्या काळामध्ये एकदम उष्णता वाढण्यापासून वातावरणातील अनेक बदल यामुळेच होत आहेत. वणवे लागल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये हवेचं प्रदूषण वाढून त्याचा थेट परिणाम श्वसनाचे आजार यावर किंवा अन्य आजार बळावण्यावर होतो. आपण अनेकदा सध्या रुग्णालयांमध्ये श्वसनाच्या आजाराचे रुग्ण वाढल्याचे पाहत आहोत. वणवे थेट आरोग्यावर गंभीर परिणाम करतात.
वणव्याचा मोठा परिणाम हा जमिनीची धूप वाढवण्यावर होत असतो. वनस्पती आच्छादन संपल्याने जमिनीची धूप वाढते. पावसाच्या पाण्यामुळे माती वाहून जाते आणि जमिनीची सुपीकता कमी होते. पूर येण्याच्या प्रमुख कारणांपैकी एक कारण म्हणून याकडे पाहिलं जातं. जळालेली राख आणि इतर प्रदूषक घटक पाण्यामध्ये मिसळल्याने पाणी प्रदूषित होतं. पाण्याची गुणवत्ताही खालावते. त्याचा परिणाम पाण्यातील जलचर प्राणी आणि जैवविविधतेवरती होतो. सह्याद्री व्याघ्र प्रकल्पाला लागून असलेल्या सातारा जिल्ह्यातील कास पठार, कांदाटी खोरे, पाचगणी, महाबळेश्वर भागामध्ये वणवे लागण्याचं प्रमाण हे अधिक आहे. वणवे जंगलामध्ये लागले तर आपल्याला काय पडलं आहे अशा मानसिकतेमध्ये आपण असू तर ते चुकीचं आहे. वणव्याच्या प्रदूषणामुळे हृदयविकारापासून इतर गंभीर आजार होऊ शकतात. डोळ्यांची जळजळ, त्वचेचे आजार हे बळावू शकतात. वणव्यांमुळे इतर मालमत्तेचे मोठे नुकसान होतेच. शिवाय पर्यटन आणि इतर व्यवसायांवर परिणाम होऊन आर्थिक नुकसानही सहन करावे लागते. लोकांचे स्थलांतरण वाढून नव्या सामाजिक समस्या निर्माण होतात. तसेच लोकांमध्ये भीती आणि असुरक्षिततेची भावना निर्माण होत असते. वणव्यांमुळे होणारी पर्यावरणाची हानी टाळण्यासाठी जनजागृती मोठ्या प्रमाणामध्ये आवश्यक आहे. वणव्यांमुळे एकूणच जैवविविधतेवर थेट परिणाम होत असल्याने ती वाचवण्यासाठी वन विभागासहित सगळ्यांनीच एकत्र येण्याची गरज आहे. गवतासाठी राखीव असलेल्या भागामध्ये वृक्षारोपण करण्यात येते. याचा परिणाम गवताबरोबरच झाडेही जळून खाक होतात. वास्तविक गवताचे राखीव क्षेत्र हे गवतासाठीच राखीव ठेवले पाहिजे. कोल्हापुरातील शेंडा पार्क परिसरामध्ये वाळलेल्या गवतामुळे झाडे जळण्याचा प्रकार हा दरवर्षी होतो. निसर्गप्रेमी पुढाकार घेतात, झाडे जगवतात, वाढवतात आणि पुढच्या वर्षी तेथे आगीची घटना घडते. प्रशासनाला याचं गांभीर्य अजिबातच नसल्याचं उत्तम उदाहरण म्हणून हे पाहता येईल. नुसत्या निसर्गप्रेमींनी पुढाकार घेऊन उपयोग नाही, तर यामध्ये प्रशासनानेही आपली जबाबदारी नीट पार पाडणं हे महत्वाचं आहे. जाळरेषा आखण्यापासूनच्या योजना नोव्हेंबर पासूनच सुरू करणे हे आवश्यक आहे. वणव्यांचे धोके आणि प्रतिबंधात्मक उपाय याविषयी शिक्षित केले पाहिजे. आजकाल जमाना तंत्रज्ञानाचा आहे. ड्रोन, उपग्रह तंत्रज्ञानाचा वापर केला पाहिजे. सध्या फक्त वणवा कोठे लागला हेच समजतं, पण लागूच नाही यासाठी यंत्रणा उभी करावी लागेल. वन्यजीवांचे संरक्षण, वनव्यवस्थापनामध्ये सुधारणा, राखीव जंगलांसह विविध ठिकाणी मानवी हस्तक्षेप कमी ठेवणे आणि वणव्यांबद्दल लोकांमध्ये जनजागृती अशा चार पातळ्यांवर यांचं नियोजन आवश्यक आहे. अनेक निसर्गप्रेमी संस्था यासाठी काम करत आहेत. याचा चांगला परिणामही दिसून येत आहे. वनवे रोखण्यासाठी जंगलामध्ये काम करणाऱ्या संस्थाही आहेत. या सगळ्यांना बरोबर घेऊन सरकारने यासाठी ठोस कृती कार्यक्रम आखला तर निश्चितच पर्यावरणाचे प्रदूषण कमी करण्यापासून निसर्गाचे संवर्धन करण्याचे काम होईल हे नक्की.